आपल्याला देवानं कसं ठेवावं याविषयी हा प्रश्न आपण देवाला केव्हा करू शकतो? जेव्हा आपली ती योग्यता होईल त्यावेळेस. कारण देव आपल्याला कसा जन्माला घालतो किंवा कसा ठेवतो हे काहीतरी प्रयोजन करूनच ठेवलेलं असावं. परंतु तरी देखील आपण जर भक्ती मार्गाचा वापर करून पुण्य जर वाढवलं तर आपण आपल्याला हवं तसं आपण देवाला ठेवायला सांगू शकतो. याचं कारण म्हणजे असं की भक्ती मार्गातली जी शक्ती आहे ही शक्ती त्या देवाला देखील सांगायला मजबूर करते आपल्याला, किंवा आपण जे संदेश देवाला देतो तो ऐकण्यासाठी देव देखील आतुरतेला असतो की आपण कसं आपल्याला त्याने ठेवलं पाहिजे. इतर वेळेला देव जसा ठेवतो तसा आपण राहतो, परंतु जर पुण्य चांगलं असेल, वागणूक चांगली असेल, ह्या सगळ्या गोष्टी जर भक्ती मार्गाच्या अध्यात्माच्या असतील तर आपण सांगू तसं देव आपल्याला ठेवू शकतो. एवढी ताकद, एवढी शक्ती आणि एवढा थोरवा महिमा या भक्ती मार्गाचा पुण्याचा असतो. म्हणून तर आपण होईल तेवढं आपल्याकडून पुण्याचंच गोष्टी वाढवत जावं, जेणेकरून आपल्याला ह्या पुण्याच्या कर्माची फळं हे चांगली मिळतील. कारण पापाची फळं ही चांगली नाही मिळणार आपल्याला. पाप हे नेहमी आपल्याला वाईट दिशेला आणि अधोगतीलाच घेऊन जातं. परंतु पुण्य म्हणजे ही अशी गोष्ट आहे की जी आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये उभारा देते आणि उजारा देखील देत असते. कारण आयुष्य जर सुखी समाधानी ठेवायचं असेल आणि या आयुष्यामध्ये जर काहीतरी गोष्टी सार्थकी लावायच्या असतील तर मात्र पुण्य मार्गाशिवाय दुसरा कोणताच मार्ग नाही. धनाचा संचय तुम्ही कितीही करून ठेवताल, प्रॉपर्टीचा संचय कितीही करून ठेवताल, परंतु जर त्या संचयामध्ये पुण्याची संचय नसेल तर ती प्रॉपर्टी, ती धन, ती संपत्ती काय कामाची. जोपर्यंत पुण्य संचय आपल्याजवळ असणार नाही, जोपर्यंत पुण्याची संपत्ती आपल्याकडे असणार नाही, तोपर्यंत इतर कमवलेल्या भौतिक सुखाच्या आयुष्य आरामाच्या संपत्तीला काडीमोलाची किंमत आहे. कारण जर त्याचा आधार, त्याचा पाया हा जर पुण्य धरलं तर हाच खरा पाया आपल्याला वरची इमारत बांधण्यासाठी उपयोगी ठरतो. म्हणून कुणीही पुण्य मार्गाला फाटा देऊ नये, पाप मार्गाच्या वाटी जाऊ नये. एवढं जरी आपण तत्व पाळलं तरी देखील माणसा माणसात होणारे भेदभाव, माणसा माणसांमध्ये होणारे कलह, अत्याचार, इतर प्राणीमात्रांवर केले जाणारे अत्याचार हे सर्व नष्ट होतील. जागृती आपल्या स्वतःपासून जर चालू केली तर मात्र हे जग देखील सुंदर दिसायला चालू होईल. संत तुकाराम महाराज देखील आपल्या अभंगामधून कशा प्रकारे नारायणानं पांडुरंगाने त्यांना ठेवलं पाहिजे याविषयी सांगतात. ते काय म्हणतात? आता आवश्यक करणे समाधान, पाहिले निर्वाण न पाहिजे, केले तरी आता सुशोभ्य करावे, दिसते बरवे संतांमध्ये. नाही भक्ती राजी ठेविला उधार, नामाचा आकार त्यांची याने, तुका म्हणे माझ्या वडिलांचे ठेवणे, गौप्य नारायण न करणे.
याचा अर्थ काय, तर आता आवश्यक करणे समाधान पाहिले निर्माण न पाहिजे. तेव्हा तू माझा आता अंत पाहू नकोस. तू माझा अंत न पाहता तू काय आता आवश्यक केलं पाहिजेस आणि माझं समाधान कशा प्रकारे केलं पाहिजेस ही गोष्ट मी तुला विचारतोय. कारण जोपर्यंत माझं समाधान होणार नाही तोपर्यंत तू मला ह्या अंताच्या तिकडे घेऊन जाऊ नकोस. ते पुढे अजून जाऊन काय म्हणतात, केले तरी आता सुशोभ्य करावे दिसते बरवे संतांमध्ये. संतांमध्ये चांगलं जर दिसायचं असेल आत्ता किंवा सगळ्या लोकांमध्ये जर चांगलं तुला वाटायचं असेल तर तू आता जे करणार आहेस ते चांगलं केलं पाहिजेस, योग्य केलं पाहिजेस. तू सुशोभित जर सगळं काही केलंस, चांगलं केलंस तरच आता हे सर्व लोकांमध्ये शोभून दिसेल. आपण जसं एखाद्याला म्हणतो की तुमच्या प्रतिमेला, तुमच्या इज्जतीला, इब्रतीला, तुमच्या प्रतिष्ठेला साजेल असा कार्यक्रम करा किंवा असं कार्य करा, त्याच प्रकारे ते देवाला म्हणतात की तू आता असं कर परमेश्वरा, ईश्वरा, की ह्या सर्व संतांमध्ये ते चांगलं दिसलं पाहिजे, कारण तुझी प्रतिमा खराब होता कामा नये. एवढ्या हक्कानं आणि आदरानं देखील बोलणारे कोण असू शकतात तर ते केवळ संतच असू शकतात. इतरांमध्ये तेवढं बोलणं येणं हे खूप अवघड गोष्ट आहे. हे त्याच्या पुढे जाऊन ते काय म्हणतात, दिसते नाही भक्तिराजी ठेविला उधार नामाचा आकार त्यांची याने, तुका म्हणे माझ्या वडिलांचे ठेवणे गौप्य नारायण न करणे. म्हणजे काय की देवा तू आता कोणत्या गोष्टी गुप्त प्रकारे ठेवू नकोस, जे काय आहे हे पूर्वजांनी दिलेलं आहे त्याप्रमाणे तू चांगल्या प्रकारे कर आणि कोणत्याच भक्तांनी तुझी कोणतीच उधारी ठेवली नाही. एवढा आपला हक्क देवावर आला पाहिजे की आपण देवाला उधारीविषयी देखील बोलू शकलो पाहिजेत. कारण एखाद्याला जर कोणी उधार देत असेल, आपल्या रोजच्या व्यवहाराची जर भाषा वापरली तर एखाद्या व्यक्तीला जर कोणी समोरची व्यक्ती उधार देत असेल तर ती काय पाहून उधारी देते, तर त्या माणसाचं क्रेडिट पाहून उधारी देते. त्या माणसाचा स्वभाव पाहून, त्याचं वागणं पाहून, त्याचं घर पाहून, या सर्व गोष्टी पाहून एखाद्या गोष्ट त्याला लोक त्याला उधार देतात. कारण का की हा आपला उधारी चुकवू शकतो, हा उधारी देण्याच्या योग्यतेचा आहे असं समजून उधार दिलं जातं. तर तशाच प्रकारचे भाव संत तुकाराम महाराज कदाचित पांडुरंगाला म्हणत असतील की कोणत्याच भक्ताने तुझी उधारी कधी ठेवली आहे का? तुझ्यावर एवढं काही भरभरून दिलं आहे त्याच्यामुळे त्यांची उधारी तुझ्याकडे काहीच नाहीये आणि त्याच्यामुळंच ह्या भक्तांमुळेच तू नावारूपाला आलेला आहेस. एवढं सामर्थ्य ह्या भक्तामध्ये असतं, म्हणून भक्त हा देवाला देखील बोलू शकतो. जर त्या भक्ताची भक्ती तेवढी मोठी असेल तर देवाला सुद्धा त्या गोष्टी ऐकाव्या लागतात. आणि याचं आपण वारंवार पाहिले. रामायणाचं उदाहरण घेतलं तर आपण पाहिले की शबरीची भक्ती रामावर होती, म्हणून <clears throat> शबरीला भेटण्यासाठी रामाला यावं लागलं, <clears throat> कारण भक्तीच तेवढी मोठी होती. अशा प्रकारे जर आपण भक्ती मार्गाचा वापर केला तर देव देखील आपल्या सगळ्या गोष्टी ऐकतो आणि आपण त्या हक्कानं देवाला बोलू शकतो. गरज फक्त आपल्या पुण्याची आणि भक्ती मार्गाची असते. जय जय रामकृष्ण हरी. आपल्याला देवा.